वगळायचे त्या एकट्याचे वगळले, एक हरिलक्ष्मी, दुसऱ्या हरिलक्ष्मीचे आणि वगळायचे 177 आणि घ्या.
जिल्हाधिकारी साहेब तहसीलदारांना हे केले goa 16 साहेब सातबारा पत्रिके नोंद करायला सांगितलेले आहे साहेब.
दोन वेळा काढला साहेब कलेक्टर मॅडम, एकदा 2002 आणि 2016.
मला बाजू मांडायचं आहे ना सर, त्याने त्याची बाजू मांडावी. मी यांची बाजू
नंतर करा, नंतर.
मॅडम
होय.
मॅडम आपला अहवाल देऊन त्याच्या पाठीशी परत आलं का लक्षात? तुम्ही उठाव अशी माझी विनंती आहे. यांचं पण अर्ज तयार करा.
मागे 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 सतीश, सतीश मागे, सतीश.
साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, साहेब इकडे बघा. सोबत घ्या, सोबत घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे सख्खे भाऊ.
आणि आता लई कमी जमीन साहेब प्रत्येकाच्या वाटणीला झाल्या.
हो हो हो.
तुमचा रामभाऊ कार्यकर्ते आहे, कार्यकर्ते.
आता यांना मॅडम कुठे गेल्या? मॅडम लगेच घेऊन जावा त्यांना. मॅडम आता येतील, आपल्याला विनंती मानतो ते उठलेत आता लगेच आजच्याच पाठवा. माझ्या कागल विधानसभा मतदारसंघातील बेलेवाडी काळम्मा हे गाव आहे आणि या गावामध्ये चिकोत्रा प्रकल्प आहे, त्याच्या जमिनी संपादित झालेल्या होत्या. आता हरी लक्ष्मण पाटील या समनावाच्या तीन व्यक्ती त्या गावात आहेत आणि या व्यक्तींच्या जमिनी ज्या होत्या त्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं ती जमीन संपादन करण्यात आली होती आणि एकदा संपादन केलेली जमीन ही काढण्याचे अधिकार हे आयुक्तांना आहेत असं कलेक्टरचं, जिल्हाधिकाऱ्यांचं आणि पुनर्वसन अधिकाऱ्यांचं मत होतं. त्यामुळे अनेक वर्ष हे प्रकरण रखडलेलं होतं. आता हे तिघे भाऊ भाऊ अनेक दिवस इथं धरणे धरून आंदोलन केलेलं होतं. आज मी अनेक दिवसांनी आचारसंहिता उठल्यानंतर कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयात आलो, त्यांची भेट घेतली आणि मी त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न असा केला की आजच्या आज पुनर्वसन अधिकारी जिल्हाधिकारी प्रस्ताव विभागीय आयुक्ताकडे पाठवायचा, तिथे मी मदत करेन आणि ही जमीन संपादन वगळण्यासाठी ते म्हणजे वस्तुस्थिती आहे. या समनावामुळं हे सगळा घोटाळा झालेला आहे आणि 22 वर्ष या शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे, तो आता दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करू.
आहे किती वर्षांपासून तुम्हाला न्याय मिळालेला नाही आणि किती दिवसांपासून इथे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर तुम्ही बसलाय?
आम्हाला न्याय मिळाला नाही, 25 वर्ष आले आम्ही हिंडताव. हरलक्ष्मण हरलक्ष्मण पाटील अशा आमच्या गावात 3 व्यक्ती आणि एकाच नावावर सगळी जमीन चढल्यामुळं तिने क्षेत्र जास्त बसवलं.
आणि कलेक्टरचा आदेश होऊन सुद्धा हिने तिची अंमलबजावणी करायने तर 25 वर्ष आम्ही हिंडताव, तरी पण आमचं काय हिने दाद घ्यायला तयार नाही. म्हणून आम्ही इथं आता 5 दिवस उपोषणाला बसलाव.
एकाच व्यक्तीच्या नावावर एवढी सगळी जमीन झाल्यामुळे तुमचं नेमकं काय नुकसान झालं एवढं वाटतं?
आमची जमीन घेतली जास्त 4 एकर, जातीत 93 गुंठ आणि 93 गुंठ आम्ही घ्या म्हणताव आणि बाकीचे ते आदेशप्रमाणे आमची कमी करा, तरी पण ते काय कमी करायला तयार नाहीत. म्हणून आम्ही उपोषणाला बसायचा निर्णय घेतला.
आता काय सांगितलं मुस्लिम साहेब?
आता तिने ते त्यांच्याकडं पत्र घ्यायला सांगितलं आहे आणि ते पुण्याला पाठवून दुरुस्त करायला असं सांगितलं आहे.
उठणार तुम्ही उपोषण सोडणार आज?
ते पत्र लिहिल्यावर संध्याकाळी उठणार.
किती दिवसांपासून बसला इथे?
5 दिवस झाला आज.